पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने आज हे जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व वडीलधारी माणसं, महिला मंडळी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तसेच आतापर्यंत या ठिकाणी आपण बघितलं की नंदुभाऊंनी ज्या पद्धतीने आपल्याला जागृत केलेलं आहे, माझ्या बांधवांना खूप गरजेचं आहे. इथे आल्या आल्या भारतदादा बोडखेंनी सांगितलं की कशा पद्धतीने इथलं पाणी एवढं लांब चाललंय पण आपल्यापर्यंत येत नाही. डॉक्टर कदम साहेबांनी सांगितलं, डॉक्टर मस्के साहेबांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, चौथमल काकांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. या सर्व मंडळींनी या ठिकाणी आपले विषय या ठिकाणी मांडले. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या भागातलं पाणी जे आपल्या हक्काचं पाणी आहे ते जवळपास 300 किलोमीटरच्या माणसांना अधिकार त्याच्यासाठी आहे, पण या ठिकाणी असणाऱ्या 10 ते 15 20 किलोमीटरच्या माणसाला त्या पाण्यावर अधिकार नाही. अशा पद्धतीने जर आपल्याला उत्तर मिळत असतील आणि या माध्यमातून आपल्याला आपल्या विकासापासून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी होत असेल तर माझ्या बांधवांनो, हा आपल्या फार मोठा अन्याय आहे. आज आता सांगितलं सगळ्यांनी की ही योजना मंजूर आहे, या योजनेसाठी लागणारा निधी आहे, ती निधी देण्याची मानसिकता या ठिकाणी प्रशासनाची किंवा शासनाची नाही आहे. म्हणजे तुम्हाला निधी कुठे द्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी 300 किलोमीटर माणसाला तिथपर्यंत निधी देऊ शकता, 300 किलोमीटर पर्यंत त्याला पैसे मंजूर करू शकता, पण 15 किलोमीटरच्या माणसांसाठी तुम्ही पैसे मंजूर करू शकत नाही. हा आमच्यावर होणारा अन्याय आहे हे या ठिकाणी आम्ही समजून घेतो. आणि माझ्या बांधवांनो, या अन्याय या बाबतीमध्ये एवढं चांगलं नियोजन या संघर्ष समितीने केलं, सर्व माननीय सरपंच महोदयांनी ज्या पद्धतीने नियोजन केलं, सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संघटित आहेत आणि त्यांनी या माध्यमातून सगळं केलेलं आहे. हे का गरजेचं आहे? आता जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही आमचे 3-3 5-5 एकरच्या जमिनी या ठिकाणी आता आम्ही सोडून वीटभट्टीच्या कामाला गेलो. आमच्याकडे 5-5 एकर जमिनी आहेत, पण आम्ही या ठिकाणी कापसासाठी गुजरातमध्ये कापसाला कामाला चाललेलो आहोत. हे सगळं स्थलांतर असेल, आमच्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, आज आमच्या मुलांना आम्हाला घरी ठेवायला तर शिक्षण कसं व्हावं हा आमच्या पुढे गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. शिक्षण असेल, सगळ्या गोष्टी आम्हाला गंभीर प्रश्न आहेत. आम्हाला दवाखान्यात जायचं असेल तर त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशांची गरज पडते. पण हे सगळं कशामुळे निर्माण व्हायलं? ज्या पद्धतीने कदम साहेबांनी सांगितले की जोपर्यंत आमच्या शेतीमध्ये पाणी येत नाही तोपर्यंत आमच्यापर्यंत पैसा येऊ शकत नाही, आणि जोपर्यंत आमच्या खिशामध्ये पैसा येत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुलांना काय शिकवणार आहोत आणि आम्हाला काय दवाखाना असेल आणि कोणत्या गोष्टी असतील.
5-5, 10-10 एकरचे माणसं आज स्थलांतरित झाले. 10-10, 15-15 एकर नावाला जमिनी झाल्या, पण त्या जमिनीचं उत्पादन पाणी नसल्यामुळे आज आमच्या खिशामध्ये पैसे नाही आहेत. माझ्या बांधवांनो, हे अत्यंत गंभीर विषय या ठिकाणी आहे. आणि खरंच ही मानसिकता मी तर म्हणतो या सगळ्या, जसं ज्या पद्धतीने चौथमल काकांनी सांगितलं की आपल्या हक्काच्या पाण्यासाठी आपलं आरक्षित पाणी आपल्याला दिलं जात नाही. हे पाणी, या पाण्याचा अधिकार नांदेडपर्यंत अधिकार आहे, या पाण्याचा अधिकार, पण या इथल्या 10 ते 15 किलोमीटरच्या माणसाला जर अधिकार नसेल तर माझ्या बांधवांनो, हा आपल्यावर झालेला अन्याय आपल्याला या ठिकाणी दूर करायचा आहे. ज्या पद्धतीने दोन आंदोलन झाले, मला व्यक्तिगत माझ्या घरी आईची तब्येत बरोबर नव्हती, पण मी या ठिकाणी आमचे कदम साहेब असतील, या ठिकाणी असणारे तोष्णीवाल साहेब असतील, यांच्या मी नेहमी संपर्कात होतो आणि या सगळ्या विषयांमध्ये जाणून होतो. आदरणीय आमचे मस्के साहेब असतील, डॉक्टर साहेब, ते सगळे मंडळी या ठिकाणी आहेत. मला एकच म्हणायचं नंदूभाऊ, हे जे आंदोलन आपलं आहे, तुम्ही ज्या माध्यमातून हे आंदोलन पुकारलेलं आहे, जोपर्यंत आपले विषय या ठिकाणी पूर्ण होणार नाही, हे जलसमाधी तर मला असं वाटते आपल्याला जलसमाधी तर घेणं गरजेचं झालेलं आहे आज. कारण की एरी पण आपण दुष्काळामुळे आणि इतर गोष्टींमुळे आपलं स्थलांतरित झालं, आपल्याला मुलाबाळांचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे कोरडवाहू जीवन आपल्या आयुष्यावर या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे धरण उशाशी आणि या ठिकाणी कोरड घशाची अशा पद्धतीने आपल्या आयुष्य या ठिकाणी झालेलं आहे. पण निश्चित फक्त या ठिकाणी 100, जसं भारतानं सांगितलं 100 कोटी रुपयाच्यासाठी एवढे जर हे शासन आळस करत असेल, एवढे जर या ठिकाणी मूक घेऊन गप्प बसले असतील, तर निश्चित त्यांना यानंतर आपण सगळेजण धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी शांत बसणार नाही. यांचं या पद्धतीने आमच्या एवढा अन्याय करून जर हे शांत बसत असतील, आमची एवढ्या आंदोलनाची दखल घेत नसतील, तर निश्चितपणे या ठिकाणी असणारा प्रत्येक माणूस हा शांत बसल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या पुढे काळ तिची पाणी हक्क संघर्ष समिती जे काही नियोजन करेल, ज्या पद्धतीने पुढचं आयोजन असेल, ज्या पद्धतीने भाऊ दिल्लीमध्ये ट्रॅक्टर मोर्चा आहे आणि आज दिल्लीचं केंद्र सरकार हललंय, त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पुढचे आंदोलन जे असतील याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी सरकारला आपल्या आंदोलनाची दखल घेण्याचे भाग पडलं पाहिजे. एवढं बोलून मी आपल्या या लढ्यामध्ये आपल्या सहभागी आणि पूर्णपणे शेवटपर्यंत तुमच्यासोबत मी राहील, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.